आणि आता बातमी राज्यात होऊ घातलेल्या विधान परिषदेच्या अकरा जागांच्या निवडणुकीची. येत्या सोळा जुलै रोजी विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी मतदान होणार आहे. या निवडणुकीमध्ये भाजपतर्फे पाच आमदार निवडून येऊ शकतात. मतांसाठी पंचवीस निवडणुकीसाठी विजयासाठी पंचवीस मतांचा कोठा निर्धारित करण्यात आलेला आहे आणि त्यानुसार भाजपचे पाच उमेदवार निवडून येऊ शकतात. असं असताना सुद्धा भाजपने सहावा उमेदवार रिंगणात उभा केल्यामुळे ही निवडणूक चुरशीची झाली. अर्थात येत्या सोमवारी अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख आहे, त्याच दिवशी खऱ्या अर्थाने चित्र स्पष्ट होईल. परंतु भाजपातर्फे निलय नाईक, रमेश पाटील, भाई गिरकर, पृथ्वीराज देशमुख आणि राम पाटील रतोडीकर यांची उमेदवारी घोषित करण्यात आली आहे. तर mahadev jankar यांच्या पक्षाला भाजपने पाठिंबा दिला आहे. शिवसेनेने आपले दोन उमेदवार उभे केलेले आहेत, राष्ट्रवादीने आपले दोन उमेदवार उभे केलेले आहेत, तर काँग्रेसचा एक उमेदवार आहे आणि शेकापतर्फे जयंत पाटील यांचा अर्ज आहे. परंतु भाजपने सहावा उमेदवार रिंगणात उतरवल्यामुळे आता अकरा जागांसाठी बारा उमेदवार रिंगणामध्ये आहेत आणि त्यामुळेच ही चुरस वाढलेली आहे. परंतु येणाऱ्या या अकरा सोळा तारखेच्या निवडणुकीत आम्ही आमचे पाचही सहाच्या सहाही उमेदवार निवडून आणू असा विश्वास भाजपचे प्रदेशाध्यक्ष raosaheb danve यांनी व्यक्त केले आहेत. ऐकूयात raosaheb danve नेमकं काय म्हणतात.
राज्यामध्ये अकरा विधान परिषदेच्या जागा रिक्त आहेत, त्या जागा भरण्यासाठी भारतीय जनता पक्षानं आज सहा जणांचे उमेदवारी फॉर्म दाखल केले आहेत. पाच फॉर्म भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आणि एक फॉर्म आमचे मित्र पक्ष महादेवजी जानकर यांच्या रासपाला एक जागा, असे एकूण सहा फॉर्म भारतीय जनता पक्षाने या निवडणुकीमध्ये भरलेले आहे आणि आम्हाला खात्री आहे की आमचे सर्व उमेदवार या निवडणुकीत विजयी होतील.
साही जिंकून येतील.
साही जिंकून येतील.
एक डमी उमेदवार आहे सर, एक डमी उमेदवार आहे का?
आमची अजून पक्षाची बैठक होईल आणि या बैठकीमध्ये हा निर्णय केला जाईल.
आम्ही साहीच्या साही उमेदवार निवडून आणू शकतो असा विश्वास भाजपतर्फे व्यक्त करण्यात आला आणि त्यामुळेच या निवडणुकीतील रंगत वाढलेली आहे.